इथे जे होल्डर आहे बघा, बघू शकतात, या होल्डरला मी माझा मोबाईल लावते आणि खाली व्हिडिओ तयार करत असते. बस इथे मेहनत एकदाच घ्यायची आहे आणि पैसे वेगवेगळ्या ठिकाणावरून आपल्याला घ्यायचे आहे. म्हणजे मी अशा पद्धतीने भरपूर पैसे वेगवेगळ्या ठिकाणाहून कमवत आहे. जर तुम्ही नमस्कार, मी प्राजक्ता. तुमच्यातले भरपूर लोक मला ओळखत असतील, परंतु असे काही लोक आहेत की जे मला ओळखत नसतील, म्हणून त्यांच्यासाठी मी साईडला माझं चॅनल दाखवते आहे. प्राजू व्लॉग म्हणून माझं YouTube channel आहे. मी खूप कमी वेळेमध्ये यूट्यूबमधून भरपूर अशी अर्निंग करते आहे, म्हणजे भरपूर पैसे कमवते आहे. आणि तुम्ही पण कशा पद्धतीने तुम्ही काम करून कुठले ॲप आपल्याला लागतात किंवा कशा पद्धतीने यूट्यूब पैसे देतं, अकाउंट कसं चालू करायचं, या सर्व गोष्टींची माहिती जी आहे मी या चॅनलवरती अपलोड करणार आहे. येणाऱ्या सर्व व्हिडिओमध्ये मी त्याबद्दलची सर्व माहिती तुमच्यापर्यंत पोहोचवणार आहे. आणि आपल्या मराठी माणसांसाठीच मी हे चॅनल ओपन केलेलं आहे, त्यामुळे चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. राहिला प्रश्न आता मी यूट्यूबमधून आत्तापर्यंत किती पैसे कमावते ते ते सुद्धा आपण या व्हिडिओमार्फत जाणून घेणार आहोत. आणि खूप सोपं आहे, काहीच अवघड नाही आहे. तुम्ही जर हाऊसवाईफ असाल, शिक्षणाची अजिबात काहीच अट नाही आहे, कुठलंही शिक्षण असू द्या तुमचं जे काही असेल ते. आणि यूट्यूबचे व्हिडिओ बनवण्यासाठी जास्त काही आपल्याला खर्चाचीसुद्धा गरज नाही. तर बघा, माझ्याकडे तर फक्त ही एक मी रिंग लाईट घेतलेली आहे, ज्या ठिकाणी मी हा लाईट चालू करते आणि इथे जे होल्डर आहे बघा, बघू शकतात, या होल्डरला मी माझा मोबाईल लावते आणि खाली व्हिडिओ तयार करत असते. बस इतकंच मी घेतलेलं आहे. आणि दुसरं जे आहे ते म्हणजे हा जो माईक आहे, मी आत्ता बोलते आहे, तर त्याची वायर अशा पद्धतीने झालेली आहे, जी काढायला खूप कंटाळा येतो, म्हणून मी ती काही काढलेली नाही आहे. पण ही एक हा जो माईक आहे तो मी घेतलेला आहे. बस दोनच गोष्टींचा वापर मी आजपर्यंत करत आलेले आहे. जास्त कुठलाही खर्च मी आजपर्यंत केलेला नाही. माझा जो साधा मोबाईल आहे, जो मी पहिले यूज करत होती, त्या मोबाईलमधूनच मी व्हिडिओ बनवत असते. आणि राहिला प्रश्न की मला आत्तापर्यंत किती पैसे मिळाले, तर यूट्यूबची एक गाईड गाईडलाईन्स असते. माझं आत्तापर्यंत दोन मॉनिटाईज चॅनल जे आहे मॉनिटाईज झालेले चॅनल डिमॉनिटाईज झालेले होते. ते कशा पद्धतीने झाले किंवा काय काय चुका केल्या ते सुद्धा मी सांगणार. तर मी ऐकलं आहे की गाईडलाईन्स असते काहीतरी, नको माझं चॅनल डिमॉनिटाईज व्हायला पुन्हा, म्हणून मला भीती वाटते. तर मी एक मोबाईलचं नाव तुम्हाला सांगते, त्याची जेवढी जी किंमत आहे तेवढं मला यूट्यूबचं फर्स्ट पेमेंट आलं होतं आणि त्यानंतरचे सर्व जे पेमेंट आहे त्याच्या आसपासच येत गेलेले आहे. असं नाही की पहिलं खूप आलं आणि नंतर कमी झालं, असलं काही नाही आहे. थोडाफार फरक पडला पण एवढा पण नाही आहे. तर मोबाईलचं नाव सांगते आहे, Samsung Galaxy S twenty four five G हे त्या मोबाईलचं नाव आहे. मी खूप शोधून काढलं की माझं जेवढं पेमेंट आहे त्या पेमेंटचा किमतीचा कुठला मोबाईल आहे हे शोधण्यासाठी मी भरपूर प्रयत्न केला आणि शेवटी फायनली मला त्या तेवढ्या पेमेंटचा जो मोबाईल आहे तो सापडला. आता तुम्ही तो मोबाईल फ्लिपकार्ट कुठेही टाका, त्याची जी प्राईस आहे तेवढं मला. आता राहिला प्रश्न की भरपूर महिला या विचाराखालीच दबलेल्या असतात की लोकं काय म्हणतील, आपण व्हिडिओ बनवतो मग लोकं नावं ठेवतील. तसं अजिबात नाही, त्यांचं डोक्यावर मनावर विचार नका करून घेऊ. आपल्याला जे वाटतंय ते आपण करायचं आणि लोकांचं तर चांगलं केलं तरी ते नावच ठेवतात आणि वाईट केलं तरी ते नावच ठेवतात. त्यामुळे मुळे लोकांचा जो विचार आहे तो एकदा डोक्यातून काढा आणि आपल्या कामाला सुरुवात करा. सुरुवातीला मी पण याच बर्डनखाली राहायची की लोकं काय म्हणतील, असं व्हिडिओ बनवते तसं बनवते. आता मी ते सोडून दिलं आहे आणि मला बऱ्यापैकी मी माझे पैसे घर घर बसल्या भरपूर पैसे कमवते. आजपर्यंत मी एवढ्या जानेवारीपासूनच खरं मेहनत जास्त माझी चालू झाली आणि मला जानेवारीपासून जानेवारी महिन्यापासून भरपूर पैसे यायला लागलेले आहेत आणि हे बघून माझे घरातलेसुद्धा भरपूर खुश आहे. बाकी लोकांचं अजिबात डोक्यात घ्यायचं नाही. जर तुम्हाला सर्व गोष्टी जाणून घ्यायच्या असेल तर चॅनल आत्ता सबस्क्राईब करून ठेवा, कारण भरपूर माहिती मी देणार आहे.